बऱ्याच जणांना चेन्नईच्या फॅनची झोप उडवणारा पॉल वलथाटी माहिती नसेल. माहिती असला तरी त्याचा रंजक प्रवास माहिती नसेल. पॉल हा मूळचा आंध्र प्रदेशचा, पण त्याचा जन्म मुंबईमध्ये झाला आणि तो मुंबईतच वाढला. मुंबईतल्या दिलीप वेंगसरकर या क्रिकेट अकॅडमीत त्याने क्रिकेटचे धडे घेतले. उजव्या हाताचा जबरदस्त फलंदाज तसेच गोलंदाज म्हणून तो चांगलाच चमकला आणि परिणामी त्याचं सिलेक्शन दोन हजार दोनच्या अंडर नाईन्टीनच्या वर्ल्ड कपसाठी झालं. हा वर्ल्ड कप न्यूझीलंडमध्ये खेळण्यात आला होता. त्यावेळी इरफान पठाण आणि पार्थिव पटेल हे त्याचे टीममेट्स होते. त्या वर्ल्ड कपमधील बांगलादेश विरुद्धच्या मॅचमध्ये पॉल सोबत एक अपघात झाला. त्याच्या उजव्या डोळ्याच्या खाली चेंडू लागल्याने त्याला चांगलीच दुखापत झाली. त्या दुखापतीमुळे तो पुढच्या मॅच खेळू शकला नाही. दुखापत एवढी गंभीर होती की पॉलचं करिअर सुरू होण्या अगोदरच संपुष्टात येण्याच्या मार्गावर होता. पण पॉलनं हार मानली नाही. त्यानंतर चार वर्षाने म्हणजे दोन हजार सहाला मुंबई वन डे टीममध्ये त्यानं पुनरागमन केलं. मात्र तो म्हणावी अशी कामगिरी दाखवू शकला नाही. आपलं करिअर संपतंय की काय याची भीती पॉलला झोप येऊ देत नव्हती. त्यानंतर दोन हजार आठला I P L सुरू झाला. पहिल्या सीझनला पॉलला घरी बसून टी व्हीवरती I P L match बघाव्या लागल्या, कारण त्याला त्या वर्षी कोणत्याही संघानं विकत घेतलं नाही. दोन हजार नऊला राजस्थान रॉयल्स या फ्रँचायझीने पॉलला उचललं, पण त्या वर्षी पॉलला फक्त दोनच मॅच खेळता आल्या. त्यानंतर दोन हजार दहा साली तो पूर्ण सीझन अतिरिक्त खेळाडू म्हणून राजस्थान रॉयल्सच्या बाकावर बसून राहिला. त्यानंतर म्हणजे दोन हजार अकराला किंग्स इलेव्हन पंजाब या संघानं अभिषेक नायरला टीममध्ये घेतलं होतं. अभिषेक नायरने किंग्स इलेव्हन पंजाब संघाच्या कमिटीपुढे एक शब्द टाकला. शब्द होता पॉल वलथाटीला आपल्या संघामध्ये सामील करायचा. अभिषेक नायरच्या शब्दानं चालून आलेल्या संधीचं ह्यावेळी मात्र पॉलनं सोनं केलं. तारीख होती तेरा एप्रिल दोन हजार अकरा. किंग्स इलेव्हन पंजाब विरुद्ध चेन्नई सुपर किंग मॅच चांगलीच रंगली होती. चेन्नई सुपर किंग्सनं पहिल्यांदा बॅटिंग करत एकशे अठ्ठ्याऐंशी धावाचा डोंगर रचला. पॉल वलथाटी आणि ॲडम गिलख्रिस्ट पंजाबकडून सलामीचे फलंदाज म्हणून ग्राउंडवर आले. त्या रात्री पॉल त्याचं स्वप्न जगत होता. त्रेसष्ट चेंडूमध्ये एकोणावीस चौकार आणि दोन षटकार ठोकत त्यानं एकशे वीस धावा ठोकल्या आणि I P एलच्या इतिहासात शतकवीर म्हणून त्यानं स्वतःचं नाव कोरलं. त्यानंतर पॉल I P एलमध्ये दिसला नाही. वाढतं वय आणि दुखापती यानं पॉल त्यानंतर जास्त खेळू शकला नाही. सध्या पॉल एअर इंडियामध्ये स्पोर्ट कोट्यातून नोकरी करत आहे. पॉलच्या त्या एका रात्रीच्या खेळीनं त्याचं नाव क्रिकेट विश्वात, क्रिकेट प्रेमींच्या हृदयात अजरामर केलं, यात कोणतीही शंका नाही.